नमस्कार मित्रांनो, कोकणी पोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे आमच्या इथे जो ब्राह्मणकडा आहे तो बघण्यासाठी. आणि ब्राह्मणकड्याच्या बाजूलाच आमच्या गावदेवीचं म्हणजे आई जाखमाता देवीचं पण मंदिर आहे. इकडे आता अर्णव आहे आणि प्रथमेश गमरे, मॅन फ्रॉम बौद्धवाडी. हे आमच्या वाडीचं सभागृह आहे आणि इकडूनच जायला रस्ता आहे. आणि हा आमचा छकडा आहे. तर आम्ही नाग्या आणि मल्हारला जोडतो, कधी कधी मल्हार आणि बंट्याला जोडतो. आणि हे आमचं मावलत आहे. तुम्ही सर्व बघू शकता, आता आम्ही मित्रमंडळी सगळेजण जमलो आहे. इकडं सगळेजण आहे, बघू शकता. आर्यन आहे, अतू आहे, आता अर्णव आहे, सोनू आहे. बघू शकता पुढे इकडे भाईजेवाडी आहे. ही बघू शकता. भाईजेवाडी. हे बघू शकता, आता आम्ही चाललोय ब्राह्मणकडा बघायला. तरुण मित्र मंडळ. तुम्ही बघू शकता, आता आम्ही आलोय आमच्या ग्रामदेवतेच्या म्हणजेच आई वाघजाई मंदिराजवळ. आणि हा संग्या काकीचा फणस आहे, बरका फणस असतो हा. तुम्ही बघू शकता, एकदम जोराचा JCB. आई वाघजाई देवीचं मंदिर. आमच्या टीममधलं शायनर बॉलर आयुर्वेद कोकण.
व्हिडिओ कर आणि रील्स टाक.
इकडून आमच्या गणपती विसर्जनाची वाट आहे ही. इकडून खाली जाऊन गणपती विसर्जन होतं, म्हणजे डोहा आहे खाली. समोर बघू शकता, आई जाखमाता देवीचं मंदिर आहे. म्हणजे धामापूर गावाची ग्रामदैवत देखील आहे ही. आणि इकडे म्हणजे 1900मध्ये इथे शाळा होती. आता तुटून वगैरे पडलेली आहे, म्हणजे आता आहेच नाही. फक्त आता तिचा जो खाली जो बांधतात चौथरा तोच फक्त बाकी. आणि आता इथे सायाची वगैरे झाडे लावली आहेत, बघू शकता. इकडे आतमध्ये पहिली शाळा होती, बघू शकता. हे आमच्या आई जाकमाता देवीचं मंदिर आहे, तुम्ही पण सर्वजण बघू शकता. बघू शकता हा गावकऱ्यांचा गोडांबा आहे. तिकडे आम्ही जेव्हा आंबे लागतात तेव्हा म्हणजे दगडी बिगडी मारायला येतो. आणि हा खूप फारच जुना आंबा आहे आणि कोकणातलं सुंदरता बघू शकता तुम्ही. आणि हा इकडं व्हिडिओचा म्हणजे रील्स व्हायरल करायला बघताय ते. आता म्हणजे काजूंना काही ठिकाणी मोहर पण आला आहे, पण आता इकडे काजूंना पालवी आलेली फुटलेली आहे. थोड्या दिवसात त्यालाही देखील मोहर येईल आणि मग काय काजू नक्कीच. इकडे पण काजू आहेत आणि हे सगळेजण चालले आहेत. इकडे म्हणजे फार पूर्वीचा जो राजवाडा होता त्याची इकडे म्हणजे असं परंपरागत म्हणजे जी गोष्ट सांगत आहे यायचे घरचे म्हणजे आजी आजोबा ते इकडे म्हणजे जिकडे राजवाडा होता आणि इकडे राजाची म्हणजे सभा वगैरे भरायची हे ठिकाण आहे. आणि आता आमच्या ज्या दिवशी मंदिरातून पालखी निघते घरातून आणि ती इथे येऊन बसते. इथे सहान आहे, मग दिसतच असेल तुम्हाला देखील. आणि सहाणेवर बसते आणि इथे म्हणजे पालखीला सुरुवात म्हणजे जो जत्रा चालू असते ती इथूनच चालू होते. आता अगदी पूर्व म्हणजे अगदी नाही म्हणलं तरी 200-300 वर्षापूर्वीचा इथे वाहीन आहे. म्हणजे ज्याच्यात आधी म्हणजे धान्य वगैरे कुटलं जातं. हा अगदी खूप म्हणजे खूपच जुना वाहीन आहे. तो आता इथे वाटेवरती आहे. म्हणजे मला मला आणि असं वाटतं की पारंपरिक जी गोष्ट सांगत आहे की ज्या वेळेस इथे राजाचे राज्य होतं त्याच्यातीलच हा वाहीन असावा बहुतेक. मेन म्हणजे जे मेन स्पॉट बघायला चाललो आहे म्हणजे ब्राह्मणकडा, तिकडे खाली जाण्याची वाट आता चालू झालेली आहे, जंगलातून आहे थोडीशी. आणि इकडे दिवाणघर आहे म्हणजे राजाचं.
दिवाणघर वगैरे असं आता मी सांगतोय तुम्हाला, म्हणजे तुम्हाला खाली गेल्यावरती म्हणजे जिकडे राजवाडा आहे जुना तिकडे जे आहे राजवाडा म्हणजे जे काही अवशेष बाकी आहेत त्याच्यावरून समजेल की इकडे वरती दिवाणघर होतंच म्हणून. बघू शकता म्हणजेच दिवाणघर आहे, त्याचे काही अवशेष म्हणजे दगडी वगैरे इथे आहे. तुम्ही बांधकाम बघू शकता, अतिशय जुनं बांधकाम आहे. आर्यन आहे हा आता प्रमुख आहे, वाट दाखवणारा प्रमुख. त्याच्या मागोमाग अर्णव मॅनफॉर्म दहिवली आणि आर्यन बोलतो, सॉरी अतू बोलतोय आर्यनला की आर्यनला अशी म्हणजे वाट दाखवायला म्हणजे अशी शिराई बिरायची सवय. अगदी पाऊस असल्या कारणाने सगळे हिरवं गवत वगैरे म्हणजे खूपच जरा जास्तच हे आहे म्हणजे रान वगैरे. आता जे आम्ही बघायला आलो आहे त्याचे म्हणजेच राजवाडा तुम्हा सर्वांना दाखवण्यासाठी त्या राजवाड्याची आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता अगदी जो काळा कातल आहे त्याला अगदी व्यवस्थित असं लाईनीमध्ये तोडून वगैरे व्यवस्थित बनवलेलं आहे. राजवाड्यात यायला सुरुवात म्हणजे आम्ही सर्वांनी केलेली आहे. आणि इकडे बांधकाम वगैरे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीने, म्हणजे नाही बोललात तरी 300-400 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे हे. आणि ही जागा म्हणजे आतापर्यंत म्हणजे अशी पर्यटनासाठी अजून तरी प्रसिद्ध नाही झाली आहे. आणि राजवाड्यातील एक ही विहीर आहे, तुम्ही बघू शकता. ही विहीर आहे आमच्या राजवाड्यातली, बघू शकता माझ्याच मागे विहीर आहे. आणि हे पर्यटक आहेत. पूर्ण जंगलात आता राजवाडा म्हणजे खूप वर्षापूर्वी म्हणजे 300-400 वर्षापूर्वी इकडे म्हणजे राजाचं राज्य होतं असं म्हटलं जातं. ही एक अजून एक छोटीशी विहीर आहे, बघू शकता. म्हणजे आता ती बंद झालेली आहे. आणि इथेच खाली म्हणजे पहिल्या पूर्वीपासूनच अगदी जे माणसं होती म्हणजे जे काही पूर्वज होते त्यांचं देखील असं म्हणजे थिंकिंग होत असेल की आपलं घर हे नदीच्या बाजूला म्हणजे पाण्याचा पुरवठा हा व्यवस्थित असावा. ही बाजूला नदी आहे आणि इकडे हा राजवाडा आहे. इकडे जुनं बांधकाम वगैरे अजून अस्तित्वात आहे. म्हणजे थोडंसं म्हणजे बराच म्हणजे 80% तरी बांधकाम हे ढासळलेलं आहे. आणि हे थोडंसं जे काही उरलेलं आहे त्याचं अजून संवर्धन झालं नाही आहे अजून, म्हणजे व्यवस्थित ठेवलेलं वगैरे नाही आहे.
अथर्व आहे, आता झोका घेईल. तुम्ही बघू शकता.
मला असं वाटतं की हा मंदिरात येण्यासाठी एंट्रन्स गेट म्हणजेच महादरवाजा असावा हा राजगडाचा.
अगदी सर्व आहे इकडे, म्हणजे थोडं विस्कळीत भाग आहे. आणि इकडे पण एक विहीर होती, ती पण आता बंद झालेली आहे. इथेच होती विहीर ती इथे, ती पण आता म्हणजे बुजल्या गेली आहे. आणि हा इथं असं म्हटलं जातं की जो राजवाड्यातील देवस्थान म्हणजे काही त्यांचे जे श्रद्धास्थान असेल ते इथे आहे. हे मंदिर आहे आतमध्ये इथे, तुम्हाला तेही दाखवेन.
अगदी
जुन्या काळी देखील अगदी दगडाला व्यवस्थित असं नक्षीकाम वगैरे करून केलेलं आहे. नक्षीकाम नाही म्हणता येणार, पण अगदी व्यवस्थित त्याला पाहिजे तसं घडवलेलं आहे. आणि झालर पद्धती म्हणजे जी आपण मंदिराला वगैरे वापरतो तसंच आहे. हा राजाचं जे मंदिर होतं म्हणजे देवाचं ते आहे इथे. अगदी बघू शकता तुम्ही, अगदी मंदिर व्यवस्थित आहे.
येतोय आतमध्ये.
तुम्ही बघू शकता इथे जे मंदिर मी तुम्हाला सांगत होतो मगाचपासून, किंवा इकडे मंदिर आहे देवाचं राजवाड्यातील, ते हेच मंदिर आहे. बघू शकता त्याचं अगदी बांधकाम अगदी व्यवस्थित आहे आतापर्यंत. म्हणजे जी जडणघडण होती या मंदिराची ती अतिशय सुंदर आणि व्यवस्थितरित्या केलेली असावी त्या काळी. आणि आता आम्ही आतमध्ये चाललोय, तुम्ही बघू शकता.
लाईव्ह बघण्यात आणि याच्यात बघण्यात फरक आहे.
आणि आतमध्ये देवीची मूर्ती देखील आहे आणि मी पहिल्यांदाच इतक्या जवळ आलोय. तुम्ही बघू शकता आतमध्ये देखील मी पण पहिल्यांदाच आलो इकडे, पण अतिशय सुंदररित्या जे बांधकाम वगैरे केलेले आहे.
आतमध्ये जास्त नको जाऊ.
आणि समोर अगदी देवीची मूर्ती देखील आहे, म्हणजे अवशेष आहेत आहे, अगदी व्यवस्थितरित्या देवी आहे. पण काही जे अवयव आहेत देवीचे ते थोडेसे अवशेष तुटलेले वगैरे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी वरती घुमट वगैरे अगदी व्यवस्थित झालं आहे, वटवाघूळ वगैरे पण आहे आणि सर्व अगदी व्यवस्थितरित्या आहे अजून देखील. बघू शकता इकडे वारूळ वगैरे पण झाले. आणि मेन म्हणजे जे बघण्याचं असं म्हणजे आहे ती हे देवीचं मूर्ती.
पण माझा मोबाईल आहे ना, माझा मोबाईल आहे सोनू.
इथे म्हणजे दगडाला होल मारलेला आहे, इथे देखील आहे आणि मंदिराच्या जो समोरचा पण जो दगड आहे त्याला देखील पण असाच होल मारलेला आहे. बघू शकतो, त्या झाडाच्या बाजूलाच आहे. ते जण सर्वजण खाली गेलेत, पण मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, ती म्हणजेच पिंपळातील देवी. तीच मी बघतोय कुठे आहे ती. तो पिंपल मला भेटत नाही आहे, पण इथे आहे. देवी शोधता शोधता मी इथे आलो आहे, पण देवीचं ठिकाण का मला भेटत नाही. पण एक मात्र गोष्ट मला दिसलेली आहे, ती म्हणजे तुम्ही बघू शकता, जी तुमसर असते, खेकडे पकडण्यासाठी वापरली जाते, तिचं हे घर मात्र दिसलंय. तुमसरणीचं मडकं म्हणतात तिला, ते आहे हे. तर मित्रांनो, क्षमा करा, मला ती पिंपळातली देवी कुठे भेटत नाही आहे. म्हणजे आहे, पण ते झाड मला भेटत नाही आहे. त्या झाडाच्या मुदात अगदी ठेवलेली आहे ती देवी. आणि असं पण म्हटलं जातं की त्या देवीसमोर जेव्हा पूर्वी काळात काही लग्न समारंभ वगैरे असले तर त्या देवीला जर सांगितलं की मला ह्या ह्या वस्तू पाहिजेत, अगदी दागिने देखील, भांडी वगैरे, ज्या लग्नाला लागणाऱ्या सर्व गोष्टी त्या देवीकडे मागितल्या तर तिथे भेटायच्या. पण का आपलं स्वतःचं काम झालं की त्या वस्तू परत आणून ठेवाव्या लागायच्या. पण काही लोकांनी म्हणजे त्या वस्तू परत नाही आणून ठेवल्या इथे, त्यामुळे ते सर्व आता गायब झालेलं आहे, म्हणजे ते भेटणं बंद झालेलं आहे. जर ह्या पोरांना जर माहिती असेल, म्हणजे मित्रांना माझ्या, हे देवीचं झाड तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. धामापूर गावाची शान म्हटलं तरी काही हरकत नाही, असा म्हणजे तो ब्राह्मण कडा. आता आम्ही तुम्हाला आवाज देखील येत असेल पाण्याचा. तर तिथे आता आम्ही जातो, पण बहुतेक वाट चुकल्यासारखं वाटतं मला. हे सर्वजण गेलेत पुढे. आणि ब्राह्मणकडा म्हटल्यावरती इथे वाघाचं बिल पण आहे, म्हणजे जिथे वाघ राहतो त्याचं बिल देखील आहे इथे. इथे आतमध्ये वाघ वगैरे राहतो असं म्हटलं जातं, पण काही नक्की काय माहिती नाही, कोणी बघितलं नाही वाघ इथे आतमध्ये जाताना वगैरे. तुम्ही बघू शकता ब्राह्मणकडा आमचा धामापूर गावाची शान.
बघू शकता तो कड्याची सुरुवात आहे, म्हणजे इकडून खाली पाणी जातं खाली गावांना. आणि आमचा हा ब्राह्मण कडा, हे सर्वजण आधी पुढे गेले. इकडून इकडून सुरुवात आहे कड्याला, बघू शकता तुम्ही. असा इकडून सुरुवात झाली आहे, पाणी वगैरे खूप आहे, तुम्ही बघू शकता हे सर्वजण आहे. हा कडा
बनवते.
म्हणजे अशा काही विहिरी आहेत छोट्या छोट्या, तर कोणी बनवलं काय बनवलं त्याचा आयडिया नाही आहे. इथे एक विहीर आहे ही ज्या आता तुम्ही बघितली, आणि अजून ही देखील विहीरच आहे, पण त्यातलं पाणी आटलं. आणखी ही पण विहीर आहे, तुम्ही बघू शकता. अजून अशा बऱ्याच छोट्या मोठ्या विहिरी आहेत इथे, तुम्ही बघू शकता. खाली चाललो आता आम्ही. हा ब्राह्मण कड्याची फक्त सुरुवात आहे, कडा अजून खालीच आहे. म्हणजे जो मेन कडा आहे ब्राह्मण कडा जो म्हटला तो खालीच आहे. ही फक्त कड्याची आमच्या सुरुवात आहे. कोकण कोकण आणि कोकणातली सुंदरता ती हीच. बघू शकता आता इथं जराशी फोटोग्राफी वगैरे चालू आहे, फोटोशूट वगैरे. आणि हा आमचा कडा आहे, जे फोटोग्राफी चालू आहे. हे हबीबी, कम टू कोकण. तुम्ही बघू शकता कोकण धबधब्यातील पाणी, म्हणजे जो कडा आहे त्यातील पाणी अगदी स्वच्छ आणि सुंदर, अगदी क्लास मध्ये क्लास, वरचा क्लास. हे बघू शकता मासे वगैरे आहे. ब्राह्मण कडा आता चालू झालेला आहे आणि बघू शकता आम्ही फायनली कड्यावरती पोहोचलेलो आहोत. कोकण बोले तो क्लास.
थोडं पाण्यात मुतू नको. बघू शकता, आता मी खाली उतर चाललोय. थोडस अवघड आहे पण उतरणार मी. वा. आमचा जो कडा आहे तो आता बघू शकता. कडा, ब्राह्मण कडा तुम्ही बघू शकता किती खोल आहे खाली आणि असा कडा खाली येऊन किती सुंदर आहे, तुम्ही फक्त इमॅजिन करू शकता. आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे घरी जाण्याचा.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.